देवपूजा वगैरे झाली सकाळी सकाळीच आणि नंतर स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाकामध्ये चणे भिजू घातले होते ना, तर मग त्याच्या सुकी आणि ओली दोन्ही पण भाज्या बनवून घेतल्या. नंतर जेवण वगैरे झाल्याच्यानंतर भाजीपाला आणलेला होता गावाकडून ना, तर त्याची तर लावायला घेतला. छान असं ताजा ताजा भाजीपाला लावून घेऊया म्हटलं आता, म्हणजे मस्त निवडून वगैरे वाटाण्याचे दाणे वगैरे काढून. आणि नंतर हे बघा खूप छान पपई पण आली गावाकडून, एक पिकलेलीच आहे आणि एक कच्ची आहे. आणि नंतर गावाकडल्या बाजारातला गुळ पण आणला आहे बघा, छान चहा होती त्या गुळाची. आणि चणे उरलेले होते ना भाजीतलेच, तर मग तो इथं फ्राय करतोय. छान असं मंचुरियनसारखं बनवतो होते त्याला, छान लागते. आणि नंतर जवस ते आहे ना, तर मग ते मला ना असं सगळं मिक्स बनवायचं आहे, तर त्याची रेसिपी मी दाखवते तुम्हाला. तर हे मी किराण्यामध्येच आणलेले होते जवस. त्याला छान असे त्याच्यातली खडे वगैरे काढून घेतले, स्वच्छ करून घेतले, काड्या वगैरे असतात तर. आणि भाजायला घेऊ म्हटलं. त्याच्या आधी चैतन्याला ट्युशनला जायचं होतं, तर मग चहा वगैरे बनवला. आणि नंतर कढई तापाला ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये जवस टाकले. जवस मस्त असे भाजून घ्यायचे, थोडा कच्चापणा जाईपर्यंत. आणि नंतर थोडे थोडे असे लालसर वाटायला लागले का ते थोडे काढून घ्यायचे लगेच. आणि बडीशेप पण अशीच भाजून घेणार आहे मी त्याच्यामध्ये. तर हे बघा बडीशेप पण आहे, बारीक बडीशेप आहे ही, खायला याला छान असते, थोडी म्हणजे जाडमध्ये पण असते ना, तर मग ही बारीक आहे. तिला पण थोडंसं भाजून घेतलं. नंतर ओवा पण टाकणार आहे मी याच्यामध्ये. तर ओवा पण थोडासा गरम करून घेतला कढाईला, म्हणजे कढाईमध्ये टाकून 2 मिनटं. आणि तीळ पण भाजायचे आहे, तर मग तीळ पण भाजून घेतले थोडेसे. तीळ लगेच भाजतात ना, लगेच उडायला लागतात ते, मग थोडेसे नॉर्मलच भाजून घेतले. मला हे सगळं मिक्स झाल्याच्यानंतर डबल भाजायचं आहे, त्यामुळं थोडं थोडंच भाजून घ्यायचं. हे बघा बडीशेप, तीळ आणि ओवा आणि जवस हे सगळं मिक्स केलं आणि नंतर डबल कढाईमध्ये गरम करायला ठेवलं. तर त्याच्यामध्ये मला थोडंसं मीठ टाकायचं आहे, तर मग थोडंसं मीठ टाकून आणि थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा. थोडंसं असं गिल्लासाने टाकलं तरी चालतं.
आणि असं मीठ टाकलेलं आणि मिक्स थोडंसं पाणी टाकून छान असं भाजून घ्यायचं. थोडं कमी गॅसच ठेवायचा आणि नंतर ते पाणी वगैरे सुकलं का त्याच्यातलं आणि मीठ पण त्याला लागतं त्या साहित्याला सगळ्या. आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर कुरकुरीत होतं हे. आणि छान असं जेवण वगैरे झाल्यावर खायासाठी खूप छान असतं, पोट पण साफ होतं याने. आणि म्हणजे मी नेहमी बनवत असते असं मिक्स केलेलं जवस, तीळ आणि बडीशेप खूप छान लागते. मीठ पण असतं ना त्याच्यात, मग चव पण येते आणि जेवण झाल्यावर पोट पण साफ असतं राहतं याने. हे बघा आता बनवून तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि मला सांगा. बाय.